सांगली झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष उपोषणकर्ते सुजित काटे यांची प्रकृती बिघडली. सुजित काटे यांचा उपचारास नकार, महापालिका अधिकाऱ्यांसमवेतची चर्चा निष्फळ, झोपडपट्टी धारकांचे उपोषण सुरूच राहणार. सांगली महापालिका क्षेत्रातील झोपडपट्ट्याचे मोजमाप सुरू करा या मागणीसाठी 2 जूनपासून झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून सांगली महापालिकेसमोर संस्थापक अध्यक्ष सुजित काटे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी चर्चेसाठी आलेल्या महापालिका पदाधिकारी रवींद्र सदामते, सुरेश पवार, अर्जुन मजले यांनी चर्चा केली. मात्र ठोस आश्वासन न मिळाल्याने महापालिका अधिकाऱ्यांनी समवेतची चर्चा निष्फळ ठरली. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या सूचनेनुसार सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, नगर रचनाकार अर्चना देवकाते, प्रभारी नगर अभियंता आनंद वाघमारे, सागर शिंदे यांनी आंदोलक सुजित काटे यांच्याशी सविस्तर चर्चा करून आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत 10 जून रोजी बैठक लावून सर्व विषय मार्गी लावू, त्यामुळे उपोषण मागे घेण्याची विनंती केली. मात्र झोपडीपट्ट्याचे मोजमाप सुरू केल्याशिवाय आंदोलन मागे न घेण्याचा निश्चय समिती अध्यक्ष सुजित काटे आणि पदाधिकारी यांनी घेत मोजमाप सुरू करा, मगच चर्चेला या असं सुनावलं. त्यामुळे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना निष्फळ चर्चेनं परत फिरावे लागले. दरम्यान उपोषणकर्ते सुजित काटे यांच्या प्रकृतीत बिघाड व्हायला सुरुवात झाली असून त्यांचा बीपी कमी जास्त होत असल्याचे समितीचे कार्याध्यक्ष सुरेश पवार आणि उपाध्यक्ष रवींद्र सदामते यांनी सांगितलं आहे. उपोषणकर्ते सुजित काटे यांची तब्येत बिघडत चालली असून काटे यांच्या जीवितास कमी जास्त झाल्यास महापालिकेचे संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असा इशारा दिला आहे.
झोपडपट्टी पुनर्वसन समिती मार्फत जे आमरण उपोषण चालू केलेलं आहे त्याचा आज दुसरा दिवस आहे. आज या ठिकाणी नगररचना विभागात व विभागातील व काही जबाबदार अधिकारी आले होते, परंतु आमच्या मागणीशी आम्ही अजूनही ठाम आहे. गेल्या 1.5 वर्षापूर्वी तत्कालीन आयुक्त सुनील पवार साहेब यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की 1 महिन्यामध्ये त्या झोपडपट्टीचं मोजमाप करून लेआउट तयार करून आम्ही अंतिम मंजुरीसाठी पाठवू, परंतु आज अखेर 1.5 वर्षानंतर सुद्धा याला कोणतंही अंतिम स्वरूप न आल्यामुळं पुन्हा एकदा आम्ही हे आंदोलन सुरू करत आहोत. आज दुसरा दिवस आहे. आम्ही या प्रशासनाला असं सांगू इच्छितो की ताबडतोब झोपडपट्टीचं मोजमाप चालू करून मगच आमच्याशी चर्चेला यावं, अन्यथा आम्ही माघार घेणार नाही. ताबडतोब याने उद्यापासूनच या झोपडपट्टीतल्या मोजमापास सुरुवात करावी.
तत्कालीन आयुक्त सुनील पवार साहेबांनी जो आदेश दिलता त्या आदेशानुसार नवीन वसाहत जळीत परत भीमनगर, तसेच पत्राचाळ आणि चिंतामण नगर ह्या परिसराचे लेआउट तयार करून अंतिम मंजुरीसाठी पाठवले होते. आता काही त्रुटीनिमित्त ते परत आले असून त्रुटी काय एवढी मोठी नाही, ते 90% काम झाले असून आमची मागणी आता उर्वरित सर्व झोपडपट्टी जोपर्यंत मोजमाप होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. आणि आता सध्याला महापालिकेचे अधिकारी येऊन आमच्याशी चर्चा केली. आम्ही कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही, जोपर्यंत सर्व झोपडपट्ट्यांचे मोजमाप होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
आता परिस्थिती काय आहे उपोषणकर्त्याची?
आता माननीय आमचे अध्यक्ष सुजित कुमार काटे यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. त्यांचा 3 किलो वजनही कमी झाले आणि BP शुगरही वाढले. डॉक्टरांनी त्यांना औषध उपचार करा म्हणून सांगितले, त्यांनी ह्या गोष्टीस नकार दिला आणि उद्या परवाशी ह्याची तीव्रता पण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि मागच्या वेळी जो आम्ही रस्त्यावर चूल मांड आंदोलन केलता, यावेळी ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करणार आहे. आमच्या माणसास काही झाल्यास सर्व शासकीय अधिकारी यांच्यावर जबाबदारी राहील.
हे आंदोलन तुम्ही सुरूच ठेवणार आहे?
आंदोलन आम्ही सुरूच ठेवणार आहे.
Bureau report, SBN Marathi.